रविवारी होणाऱ्या भारत Pakistan क्रिकेट सामन्यावरून खासदार संजय राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपवर सडकून टीका केली आहे. पहलगाममध्ये हिंदू महिलांचं पुसलेलं सिंदूर भाजप विसरली का असा सवाल राऊतांनी विचारलाय. रक्त आणि क्रिकेट एकत्र कसं चालतं असा सवाल सुद्धा राऊतांनी विचारलाय. भारत Pakistan सामना खेळणं म्हणजे देशद्रोह आहे अशी टीकाही त्यांनी केलेली आहे. या सामन्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विरोध असणार आहे असंही राऊतांनी स्पष्ट केलंय. रविवारी या क्रिकेट सामन्याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महिला आघाडी सिंदूर रक्षा आंदोलन करणार आहे अशी माहिती सुद्धा राऊतांनी दिली आहे.
प्रधानमंत्री म्हणाले, खून और पानी एक साथ नहीं बहेगा. आमचा प्रश्न आहे, मग खून और क्रिकेट एक साथ कैसा खेलेगा? खून और क्रिकेट, उजाळलेलं सिंदूर आमच्या महिलांचं, हे इतक्या लवकर तुम्ही विसरलात? हा काय प्रकार आहे? आमचा सवाल भारतीय जनता पक्षाला, सरकार सोडून द्या, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, जे भारतीय जनता पक्षाचे प्रचारक आहेत, त्यांची भारत पाक क्रिकेट सामन्याविषयी काय भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. माननीय शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी जो सामना आहे 14 तारखेला Pakistan बरोबरचा, शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray, जी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, त्या शिवसेनेनं निषेध व्यक्त करून या सामन्यांना विरोध केलेला आहे. नुसता विरोध नाही, महाराष्ट्रामधली महिला आघाडी शिवसेनेची ही त्या दिवशी रस्त्यावर येईल आणि माझं कुंकू माझा देश हा विषय सिंदूरचा आहे, सिंदूरच्या सन्मानाचा आहे. माझं कुंकू माझा देश अशा प्रकारचं अभियान, अशा प्रकारचं आंदोलन त्या दिवशी केलं जाईल. सिंदूर रक्षा अभियान हिंदीमध्ये सांगायचं तर, किंवा सिंदूर सन्मान आंदोलन, सिंदूर की रक्षा में शिवसेना मैदान में. पण मराठीत सांगायचं तर माझं कुंकू माझा देश माझा अभिमान, अशा प्रकारचं आंदोलन 14 तारखेला शिवसेनेच्या महिला आघाडीतर्फे होईल. प्रधानमंत्री सिंदूर विसरले, ते घरघर सिंदूर वाटणार होते.
राजकारण करणार होते, विरोध झाल्यामुळे थांबले. त्यानंतर महाराष्ट्रातल्या लाखो महिला नरेंद्र मोदी यांना इथून सिंदूर पाठवणार आहेत. घराघरात, घराघरातून सिंदूर पाठवायचा सुद्धा अभियान त्या दिवशी आम्ही घेणार आहोत. आणि अशा प्रकारचं हे सिंदूर रक्षा अभियान किंवा माझा कुंकू माझं कुंकू माझा देश अशा प्रकारचं एक आंदोलन शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या सूचनेनुसार, आदेशानुसार 14 तारखेला होईल.
Zee 24 Taas.